मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ खास आहे अशासाठी, कारण आता आलो आहे तुषार यांच्या चायनीजच्या शॉपवरती. तुम्हाला दाखवतो, या माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसतं बघा, हे तुषार यांचं चायनीजचं शॉप आहे. हां मंडळी, तुम्हाला आपलं हे तुषारचं शॉप दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. तुम्हाला दिसतच असेल की हे शॉप आहे. शॉपचं नाव आहे Jai malhar Chinese corner. हे चायनीज शॉप आहे कोपरी गावामध्ये. रिक्षा स्टँडच्या थोडंसं पुढे आलात की हे कॉर्नरला राईट साईडलाच हे शॉप आहे. इथे चायनीजचे सर्व प्रकार तुम्हाला इथं मिळतील. मी डिस्प्लेवर त्यांना नंबर देतो, जर त्यांना तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल तुम्ही निश्चिंत ऑर्डर करू शकता. तर इथून आपण या थोडं आतमध्ये जाऊया. चायनीजचं बनवायचं काम चालू आहे. तुम्हाला दिसत असेल की लोकांची गर्दी खूप आहे इथे चायनीज घेण्यासाठी. थोडंसं आपण किचनमध्ये जाऊ.
160 रुपये. हॅलो. हो, चालू तयारी. हो, तयारी चालू आहे असं. त्यांचे वडील बंधू, वडील बंधू.
आणि आपले उत्तम कारीगर म्हणजे जेवणामध्ये त्यांचा कोणी हात धरू शकत नाही आणि चायनीजमध्ये एकदम नंबर 1 असलेले दीपक भेरे.
मला
पाठीमागे बघा आपले तुषार भाऊ बसलेले आहेत आणि पाठीमागे बघा तुम्हाला चालू आहे चायनीज बनवायचं.
हे बनवत.
ते आपले तुषार भाऊ. हां तुषार भाऊ नमस्कार.
नमस्कार,
तर आपलं नाव सांगा, कसं आहे ते?
माझे नाव तुषार बेरे.
हां, तर किती वर्ष झाली तुम्ही इथे या ठिकाणी हा व्यवसाय करताय?
मला कमीत कमी 2014 पासून मी ट्राय केलं.
हो,
2014 ते कमीत कमी 10 वर्षे झाले मला ह्या व्यवसायाला.
बरोबर. मग आता इतकं वर्ष इथे झाली तर तुम्हाला इथे लोकांचं सहकार्य किंवा लोकांचा रिस्पॉन्स तुम्हाला कशा प्रकारे तुम्हाला इथे भेटला?
खूप छान, खूप.
खूप छान भेटला. आणि लोकांच्या सहकार्यामुळे तुमचा हा बिझनेस आता चांगल्या प्रकारे तुम्हाला,
हो हो. स्टार्टिंगला खूप, जेव्हा मी स्टार्टिंगला खूप म्हणजे 1-1.5 किलो राईस, 1 किलो लॉलीपॉप, 1 kilo chilli असं करून मी थोडे थोडे चालत होतो.
हां,
पण या टायमाला पब्लिकने टेस्ट वगैरे आवडून माझी होम डिलिव्हरी वगैरे जास्त खूप चालू आहे असं.
म्हणजे तुम्ही कस्टमरला उत्तम प्रकारे तुम्ही सर्व्हिस तुम्ही दिलीत, ती लोकांना आवडली आणि म्हणून तुमचा हा आज व्यवसाय खूप चांगल्या मार्गाला योग्य ते दिशेने तुमचा चालला आहे.
हो हो, टेस्ट आपल्याकडे टेस्ट. हो हो हो,
तर लोकांचा खूप प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला आहे.
बरं. हो, आपण इकडे क्वालिटी व्यवस्थित देतो. कस्टमरला आवडलं तरच आपण बोलतो की पैसे द्या असं.
हां,
आपल्याकडे कस्टमर नाराज होऊन कधी जात नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे तुमचं लोकांबद्दल खूप चांगलं असं हे बघा डिस्प्लेमध्ये अशा प्रकारे असं रॉ मटेरियल ठेवलेलं असतं. म्हणजे 50% झालेलं आहे आणि जेव्हा ऑर्डर असेल तेव्हा हे 100% पूर्ण करून त्याला सर्व केलं जातं.
मला तुम्हाला दिसत असेल आपले कमल भाऊ राईस बनवत आहेत. कमल भाऊ
दादा इकडे.
ते बघा
एक चिकन फ्राय राईस खायला.
मंडळी, बघा कशा प्रकारे ते अशी गर्दी असते. उत्तम प्रकारचं चायनीज इथे मिळतं आणि <clears throat> चायनीजमधील सर्व प्रकार तुम्हाला इथे मिळतात. आणि जर कोणाच्या ऑर्डर्स असतील तर ऑर्डर पण स्वीकारल्या जातात आणि आपली फ्री होम डिलिव्हरी हा पण प्रकार इथे आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी डिस्प्लेवर नंबर देईन, नंबर असेल त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा. आणि आपलं हे कोपरीमधलं पूर्ण फेमस चायनीज कॉर्नर आहे. भरपूर लोकांचं आवडतं चायनीज कॉर्नर म्हणून ते एक नावास पला आलेलं आहे. Jai malhar Chinese corner म्हणून आहे.